पाईपान लिंक टाकायची पळाली. शेकडा कोण नेला काय माहिती. लय हाल शेतकऱ्यांची, शेतकऱ्याचं जीवन लय हाल की.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. रब्बी हंगाम सुरू झाल्यानंतर हे आता तुम्हाला अनेकदा असे अडचणींना सामोरे जावे लागते. आपले हे ट्रान्सफॉर्मर दोन वेळेस जळाला होता, तर आपल्याला MECBने बदलून दिला होता. आता तो आलेला आहे. 2-3 दिवस आपल्याकडे लाईट नव्हती, तर आपल्याकडे आता आज DP सोडून त्याला चार्जिंग लावून आपली DP चालू करणार आहोत व आपले माल पण वाळायला लागले. आता भरपूर असे बघू शकता तुम्ही, भरपूर असे पब्लिक आलेले. चला तर मित्रांनो, अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा व शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व आता आपण ही DP आपली पोलवर चढून घेणार होती. मित्रांनो, कशी चढत जाते आमच्याकडे ग्रामीण भागात. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघितला ते पण कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास मित्रांना शेअर करा विसरू नका व आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर अशा प्रकारे आमच्या आता भरपूर पब्लिक आले, सगळ्यांच्या मोटरी बंद असल्यामुळे भरपूर असे लोक DP चढण्यासाठी आले. थोडं लावून धरा, लावून धरा, लावून धरा, लावून धरा.
लावून याला ना इकडे वळा ना, इकडे वळा ना, अशी तिकडे कुठं चालले DP वळा, इकडे वळा.
होईल ना.
वळा इकडे.
नाही नाही, राहू दे. राहू राहू, तसं राहू.
आता बस.
हो, या दोघं जण या बरं, यांना लागायला चला.
हो, वळा ना कसं कसा. अहो, इथं कवर धरायची आम्ही सांगून ये ना तिथे.
ए, चाईमला कोण एकदम दा, चाईमला कोण लागा ना.
आता कसा वळायची
हम्म.
काका सांगायचं ना तुम्ही तुम्ही का उभे राहिले का?
काका वर काय करीन तिथं? 100 किमी ट्रान्सफॉर्मर, 100 केवी.
कंचा? काय गेलं ना?
इथं इथं ते बेल्ट का हात नको धरू.
हो द्या, दे. पोरं सोरांका नका देऊ बघा, तुमच्या लक्ष राहू दे बा. नाही तर वहीन गोळ आहे.
अरे वड का काय?
रिवर्स नाही होत ना तो.
दिवस नाही.
हा, मग जाऊ द्या, मग काही अडचण नाही. रिवर्स नाही झाले मग नाही अडचण.
वडा दम खाऊ वडा भात करू तुम्हाला, आम्ही घरी गेलो आवरा. हो, भात करायचा का तुम्हाला? भात करायचा घरी गेलो भात. तुम्ही DP बसवली ना, भात करा सांगू का? वडे.
चार बोट मागे ओढून जरा थोडी अजून.
लगेच नका उठू.
बस बस.
हा, बस बस बस, हा बस.
हडवा.
तुम्ही थांबायचं नाही साखरेवाल्यांनी. फार इकडं गुतलं तुटलं तरी ओढीत राहायचं तुम्ही.
काका जॉब भारी दिसतोय बघा वरून.
जॉब गंध वरून भारी, पण आतमध्ये काय आहे, काय माहिती.
वरून भारी, पण आतून कसा असं असं पहिला असा आपल्याला नवा जॉब आलता, ॲक्रोट कंपनीचा होता, ॲक्रोटचा होता, असाच होता, पण तो लय दिवस चालला.
तो मला वाटतं 2-3 वर्ष चालला तो जॉब.
हा बॉडी नाही काय म्हणे. पण लोकांना आता नवरी पाहता नाही, वरूनच पाहते ना, नवरी कसं काय बुवा.
हा आता.
आम्ही काय करा, तुम्ही जा, तुम्ही धरून काय नाही, एवढं काय नाही अवघड.
काय त्यांच्याकडे तुम्ही हो अजून चल त्याला वाढू द्या परत हो अजून चला.
जोर लगा की हाय ईशा.
वाढू द्या. 6-7 वड्या खाल्ल्या आणि चेन ब्लॉक चाला नाही गप्पा गप्पा. काठी काठी वाचून खाल्ले बार. मग ते काय माणसानी गेला चालू.
कोणी वडी खाली?
चारच बोटं राहिली मोजून आवरा.
ताटकडे नाही इकडे इकडे झाले ना जांबाट आता.
मग काय लागत
हा थोडा थोडी थोडी थोडा येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे.
थोडा रे थोडा बस बस.
4-5 दिवस झाले DP जळून, आता DP आज आली बघा. शेतकरी पमाच्या मका मका मोडी पमात होईल तिने आधी मोडी DP आली, आता DP बसायचं काम चालू आहे.
देऊ का अजून एका लागत का?
ना घेऊ नाही घेतलं तरी जमल. थांबा काका,
बाजूला इथून काय नाही लागत.
हे बाहेर चला. झाली वय एका बरीच फिटिंग करून. आता बघा चेन ब्लॉक काढून घ्यायचं आहे.
चला दावा दावा वाडा चला.
जरा दावाडा जा तिकून चेन ब्लॉक काढून घ्या खाली.
त्यांचे DP बरोबर नवी पिवशी आणली असते.
हा लिंक टाकणार आहे स्पेशल.
काय लागलं?
मग आता लिंक टाकायचं काम चालू आहे. नीट टाका रे लिंक, नीट टाका. DP चालू झाली पाहिजे.
खाली गळत नाही ते मग.
अरे तो हात खाली राहत सुटला ना.
माऊली म्हणजे आता एक
मी जरा जाईन का लिंकवर आज?
बदलून घेतली आणि परत आता DP ला हे बघा लिंक टाका ना. शेकडा ना आहे आमच्या इलास मामा काय पाईप लिंक टाकायचं काय पैप धरा का लिंक धरा. शेकडा आणायचा करून एखादा शेकडा आणायचा ना. काय आलं चढवा.
तारीख नका राव.
अहो नाही बारा तुम्ही चढवा तारीख आली काय पाईपान लिंक टाकी देऊ. वा ही काय भानगडी पाईपाची लिंगाची
काय लिंगाची काय पाहिजे लिंगच केले.
नाही लिंग आहे पण पाईप पाईप काय भानगडी.
ते स्वारीला पाय बसू जमत नाही ना.
अप्पा अप्पा काहीतरी म्हण ना तिकडं सोयरा म्हण ना.
अरे लय कळ लागत.
शेतकरी आले.
यांना जर कळलं.
हे बघ आता, हे बा DP बसून झाली. तर आमचं सगळं चाललंय लिंक टाकायचं काम.
काय आलं?
टाका टाका लिंक टाका. आता झाली चार्जिंग, DP बसून झाली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? बागायदार लोकांचा, हे सगळे बागायदार लोक आहे, कमेंट करून नक्की सांगा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करून ठेवा. शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलं, धन्यवाद.
इलाज काय लिंक टाकताय.
तेव्हा लिंक टाकते नाही आमचे स्पेशल मामा आहे, इलास मामा गागरे, लिंक टाकणार आहे स्पेशलिस्ट.